नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
खडकी टाकली येथे बैलपोला उत्साह पूजन साजरा करण्यात आला. सालाबादप्रमाणे समस्त गावकरी मंडळी आणि कस्तकार किसान बंधूंनी बैल पोलाला परंपरागत बैलाचे पूजन केले. पूजन करून मिष्टान नैवेद्याचे भोग लावून का बंधूंनी आशीर्वाद घेतला. बैल पोला पूजनला समस्त गावकरी मंडळी, महिला, पुरुष, बच्चे सामील झाले. बैलपोला निमित्त सर्वजण आपापल्या मानाप्रमाणे हार्दिक शुभकामना व्यतीत केले. बैलांना आकर्षक सजावट करून या उत्साहाचा आनंद आगला वेगळा शोभत होता. सर्व सजावट पूजन केलेले बैल यांना तोरण खाली नेऊन त्यांचे स्वागत केले. यानंतर ठराविक टाइम अनुसार सर्व बैल यांना घरोघरी पूजन करण्यास रवानगी केली. बैलपोला उत्साह निमित्त मान्यवर सरपंच सौ राणी किरण सदाशिव, उपसरपंच सौ पूजा तुषार झामरे, माजी पोलीस पाटील श्री उल्हास रावजी झामरे पाटील व जागतिक मानव अधिकार सुरक्षा फेडरेशनचे तालुका संपर्क अधिकारी शेषराव अडाऊ या मान्यवराचे उपस्थितीत बैलपोला पूजन उत्साह कार्यक्रम आनंदाने हर्षोल्लासाने पार पडला. रिपोर्टर रामदास धनगावकर ची रिपोर्ट.